जर घरात सासू समजदार असेल ना, तर ती आपल्या लेकाचा आणि सुनाचा संसार कधीच मोडू देणार नाही. मान्य आहे, सुनाचं जरी घरात चुकलं बी का, तरी ती तिला घरात एकटीला घेऊन समजावून सांगते की बाई असं नको करू, असं केले ना असं होतंय. पण समजदार सासू कधीच शेजारी पाजाऱ्याला जाऊन सांगणार नाही, चार माणसात आपल्या सुनाचा अपमान कधीच करणार नाही. आणि जर घरात सासू असं वागली ना, तर सून कधीच सासूशी वाईट वागणार नाही. पण सासूचं कसं असतं, घरात सून चुकली तर घरात गप्प बसल, घरात सुनाला गोड बोलल, पण शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी पाहुणे रावळेपाशी घराणं करणार. आणि त्या लोकांना तर तेवढंच पाहिजे असतं की तुमचं घर कधी तुटायचं आणि त्यांना कधी हसू बघायला भेटायचं, ह्याचीच ती वाट बघून असतात. कारण शेजाऱ्या पाजाऱ्याचं कसं असतंय, एखाद्याच्या घरात जर तमाशा व्हायला लागला तर ती बोटं घालून अनेक फाडतात. त्यामुळं जर घरात सून चुकतही असेल, कारण कसं असतंय, जेव्हा ती लग्न करून येते ना, तेव्हा ती आईच्या पोटात कसा संसार करायचा ही शिकलेली नसती, आणि आई ही माहेरी संसार कसा करायचा ही शिकवत नाही. संसार कसा करायचा ही सासरी आल्यानंतरच शिकावं लागतं. आणि त्यासाठी सासून समजदार असणं गरजेचं असतं. भलेही सून चुकू द्या, सुनाला समजून सांगणं, एकांतात सांगणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यामुळं तुमचं म्हातारपण सुरक्षित होणार आहे जर तुम्ही आत्ता सुनाशी नीट वागलीत तर, नाहीतर आहेच मग.